सराउंडिंग शांत व्हा.
आम्ही या ठिकाणी दो, दो म्हणजे दोन हजार एकोणीसचा विमा आम्हाला भेटलेला नाही, दोन हजार अठराचा विमा मिळाला नाही, एकोणीसचा मिळाला नाही आणि जे दोन हजार तेवीसला जे अग्रिम म्हणून आम्हाला पंचवीस टक्के दिले त्याच्यातले पन्नास टक्के लोकांना पैसे मिळालेले नाहीत. या विषयावर आम्ही सर्व शेत, शेतकरी संघर्ष समितीनं या ठिकाणी आता तेवीस तारखेला बैलगाडी आणि ट्रॅक्टरचा मोर्चाचं आयोजन केलेलं आहे.
किती वाजता असेल, कसं असेल?
ते सकाळी दहाचा वेळ दिलेला आहे, दहा वाजल्यापासून जो संपेपर्यंत.
देशमुख साहेब, तुम्ही आता शरद पवारांची भेट परळीच्या जागेसाठी घेतली होती आणि लगेच हा मोर्चाचं आयोजन तुम्ही करताय, याच्यामध्ये काही पवारांच्या सूचनेवरून अशी आंदोलनाची या सगळ्या गोष्टी आहेत?
काही त्या, त्या विषयाचा काही संबंध नाही. या ठिकाणी सर्व पक्षीय लोक आहेत. या ठिकाणी कालिदास आपेट आहेत, अच्युतराव गंगणे आहेत, आमचे मानेदादा आहेत, तुम्ही आता बघितलं अजय बुरांडे होते आमचे, या ठिकाणी आमचे वाघमोडे साहेब आहेत, राजेश देशमुख आहेत, गुट्टे आहेत आमच्या. तुम्ही बारकाईने बघा सगळे की आमचे सुनील गुट्टे आहेत, माधवराव जाधव आहेत, हे सर्व पक्षीय लोक आहेत. या भागाला प्रचंड मोठं पोळ आलेलं आहे आणि या बीड जिल्ह्यामध्ये जे आत्महत्याचं सत्र वारंवार वाढत आहे, याला कुठं कमी करण्यासाठी हा विषय हा निर्माण केलेला आहे.
सत्ताधारी सत्ताधारी लोकांना देखील तुम्ही सोबत घेतलेला आहे, काय स्वरूप असणार आहे सत्ताधारी सोबत तुमच्या?
सत्ताधारी सुद्धा त्याच्यासाठी सोबत आहेत की अन्याय सहन होईना त्यांना सुद्धा, ते सुद्धा त्या घरात असं कोंडून दडपून बसले ते, म्हणून थोडं जरा खुल्या मनानं बाहेर आले ते. आता
भाऊ, जिल्ह्याच्या ठिकाणी पत्रकार परिषद नाही येत आहे, परळीमध्ये पत्रकार परिषद आहे.
बीड जिल्ह्याचे महाराष्ट्राचे कृषी मंत्री बीड जिल्ह्यात आहेत आणि वाघमोडे साहेबांनी सांगितलं आम्ही मंत्रालयात गेलो तर मुंबईतच भेटत नाहीत, ते सध्या परळीतच आहेत. त्यामुळे कृषी मंत्री जिथं असल्यामुळे इथंच आम्ही सगळ्यांनी निवड केली आहे.
दोन हजार एकोणीस पासून विमा मिळाला नाही, परंतु आता विधानसभेच्या तोंडावर तुम्ही मोर्चा करताय. गेले चार पाच वर्ष या प्रश्नावर पाठपुरावा केला होता का किंवा त्याला काय नेमकं प्रतिसाद मिळाला?
आतापर्यंत वीस मोर्चे झाले, तुम्ही दाखवले बऱ्याच वेळेस अंबाजोगाईत डिप्रेशन केलंय, बीड
हाताळे साहेबांना माहित आहे, मोर्चे अंबाजोगाईत निघालेले आहेत, परळीत निघालेले आहेत, बीडमध्ये निघालेले आहेत, उपोषण झालेले आहेत, सातत्यानं चालू आहे.
बीडला निघाले, सगळीकडे आजचा प्रश्न नाही साहेब, वेळोवेळी मांडलेला हा प्रश्न.
नेमकं सर्व पक्षी म्हणूनच असं का वाटलं की आपल्याला आता शेतकरी संघर्ष समिती स्थापन करावी लागेल, काही शेतकरी वगैरे इन्व्हॉल्व आहेत?
नाही, कालिदास
त्याचं सगळ्यात महत्वाचं कारण असं आहे की इथं बीड जिल्ह्यामध्ये शेतकरी आत्महत्यांचा कलंक लागलेला महाराष्ट्रातला नंबर एकचा जिल्हा आहे आणि कर्मधर्म संयोगाने कृषी मंत्री बीड जिल्ह्यात आला.
पहिल्यांदा शेतकरी
कृषी मंत्री झाल्याच्या नंतर त्यांनी एवढा मोठा इथं कृषी महोत्सव भरवला आणि कृषी महोत्सव भरवल्याच्या नंतर इथं परळीत आत्महत्या झाली, लोणीच्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, इथं तोडगाव साबळेला आत्महत्या झाली, इथं देवळ्याला अंबाजोगाई तालुक्यात आत्महत्या झाली. आणि कृषी मंत्री काय झोपा काढतो का? कृषी मंत्र्याला काही आहे का नाही लाज शरम? आणि इथं हे हेमा मालिनीवर पैसे उडवायलेत, त्या नटनट्यावर पैसे उडवायलेत. यांना खरं तर जनतेनं ह्यांना घरातून बाहेर नाही पडू दिलं पाहिजे आणि त्याचा बंदोबस्त करण्यासाठी ही लढाई चालू केलेली.
खर तर अ, एक मिनिट, खर तर हा महोत्सव सुरू होऊन अनेक दिवस झालं, मात्र याच्यावर कुणीही बोललं नाही जिल्ह्यामध्ये.
कृषी मंत्री अडीच वर्षापूर्वी झाले होते.
आजच का बोलताय शेवटच्या दिवशी?
आज बोलतोय ह्याचं कारण असं आहे की त्याचा काहीतरी मेळ बसावा लागतो. या सगळ्या शेतकरी शेतकऱ्यामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना, वेगवेगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना आज असं वाटतंय की कृषी मंत्री जिल्ह्याचा असून वैद्यनाथ कारखान्यानं पैसे दिले नाहीत, कृषी मंत्री काही सभागृहामध्ये बोलत नाहीत, पणगेश्वर कारखान्यानं ऊसाचे पैसे बुडविले हे काही बोलत नाहीत, दोन वर्ष आंबेजोगाई साखर कारखान्याने चालवायला घेतला तिथले पैसे बुडवून आले, परळीला पुसला त्यांनी जागा घेतली, त्यांना दहा वर्षात कारखाना उभा करता आला नाही. सतत अपयश करायचं आणि लोकांना काहीतरी भूलथापा देऊन असे कार्यक्रम घ्यायचे. जसं प्रभाकर वाघमोडे भाऊंनी सांगितलं की कृषी महोत्सव झाला, त्याच्यानंतर लगेच तुमच्या गणपतीच्या महोत्सवाला इतके पैसे आहेत तुमच्याजवळ आणि शेतकऱ्यांना मदत करायला पैसे नाहीत राज्य सरकारकडे, तिथं तुम्ही करता काय? देवेंद्र फडणवीस समोर, अजितदादा समोर आणि एकनाथ शिंदे समोर तुमची जीभ का हलत नाही? एवढ्या इकडे येऊन भाषण करता आणि तिथं कुणालाही पैसे दिले, पंधरा दिवसात पैसे देतो, दहा दिवसात पैसे देतो, असं कसं चालतंय? इथं काही सगळेच काही मेलेले आईचे दूध पेलेले नाहीत शेतकरी. कुणी आत्महत्या करून निषेध नोंदवित असेल तर कुणी संघर्ष करून पण हा प्रश्न सोडवेल ना.
कृषी मंत्री अपयशी झालेत का?
उघडच आहे ना हे तर. अपयश म्हणजे कृषी मंत्र्यांनी त्यांचे प्रताप सांगायला तर इतका वेळ नाही. कृषी मंत्री झाल्याबरोबर त्यांनी जे झोपडपट्टी दादाचा कायदा खत दुकानदारांना लागू करायचा प्रयत्न केला. काय खत दुकानदाराची त्याच्यामध्ये चूक आहे? त्याच्यामधून सबंध कृषी आयुक्त, सगळे चारी कृषी विद्यापीठाचे लोक, चाळीस हजार कर्मचारी इथं काम करते, ते बाजूला करायचे आणि गुणवत्ता नियंत्रण विभागाला क्लीन चिट द्यायची आणि दुकानदाराला मात्र झोपडपट्टी दादाचा कायदा लावून त्याला जेलमध्ये बंद करायचं. या पद्धतीने जर का कृषी मंत्री महाराष्ट्राचे काम करणार असतील त्यांना इथंच प्रश्न विचारले जातील आणि इथंच त्याचा जाब विचारला जाईल.
शेतकरी आपला मोर्चा आज कुठवर असणार आहे, कशा पद्धतीने सुरू
नेमक्या कोणत्या मागण्या तुम्ही मोर्चाद्वारे करणार आहेत, काय मागणी असणार आहे प्रशासनाकडे तुमची?
निवेदनामध्ये दिलंय ना,
सांगा.
त्याच्यामध्ये आपण सगळ्यात पहिली मागणी जी आहे ते दोन हजार अठराला धर्मापुरी जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या शाखेवर, तुमच्या घाटनांदूर शाखेवर आणि परळीच्या शाखेमधून शिरसाळा परळी मतदारसंघातल्या सगळं डीसीसी बँकेच्या शाखेत जे पीक विमा नुकसान भरपाईचे सदुसष्ट कोटी रुपये आले होते ते पंकजाताई पालकमंत्री असताना ते परत पाठविले.
शिरसाळ्याला आले. पैसे आलेले वापस द्या.
आणि ते पैसे कृषी खात्याच्या कृषी आयुक्ताच्या खात्यात जमायत ना, ते फक्त वाटप करा ना तुम्ही. आणि आमच्या बैठका लागल्या तर आमच्या बरोबर बैठका लागल्या तर तिथं कृषी आयुक्ताला सांगायचं बैठक रद्द करा म्हणायचं. हे कृषी मंत्री आल्याच्या नंतर तीन कृषी आयुक्त बदलून गेले ना.
म्हणजे तुमच्या अधिकाऱ्याबरोबर जमाना, ह्याच्याबरोबर जमाना, आपल्या निवडणूक झाल्याबरोबर लोकसभेची आपल्या दीपा मुधोळ मॅडम, काय त्यांची चूक होती? त्यांना लगेच बदलून टाकता तुम्ही. हे राज्य कोण चालवतंय? एकटे धनंजय मुंडे हे राज्य चालवतात का?
बरं, मला सांगा, कृषी मंत्री यांनी सरसकट मदत करण्याची घोषणा केलेली आहे. आता त्याला वेळ लागतो असं एकंदरीत प्रशासनाचं म्हणणं येतं, मग तुमचा विश्वास नाहीये का कृषी मंत्री असं सरकार?
बिलकुल विश्वास नाही त्याच्यावर. त्याच्यावर विश्वास असायचं काहीच कारण नाही, कारण आतापर्यंतचा जो काही त्यांचा कालखंड राहिलेला आहे मंत्री म्हणून, त्या सगळ्या मंत्रीपदाच्या काळामध्ये त्यांनी कोणता प्रश्न धसायला लावला? एखादा प्रश्न सांगा तुम्हाला माहित असला तर.
येणाऱ्या निवडणुकीत शेतकरी संघर्ष समितीकडनं तुमच्यातलाच कोणी उमेदवार असेल का आणि धनंजय मुंडेंना या समितीमार्फत तुम्ही घेरण्याचा प्रयत्न करताय का?
प्रश्न असा आहे की अगोदरच बाईक देताना सर्वांनी सांगितलेलं आहे, राजकारणाचा आणि ह्या गोष्टीचा कुठल्याही प्रकारचा संबंध नाही. हा प्रश्न आहे शेतकऱ्याचा. शेतकऱ्याचा जो काय आत्मा तळमळतोय, शेतकऱ्याचे जे काय हाल चालू आहेत, आपले कृषी मंत्री फक्त घोषणाचा पाऊस पाडतायत, त्याची अंमलबजावणी आतापर्यंत कुठल्याही प्रकारे करण्यात आलेली नाहीये. ही वास्तव आणि विदारक परिस्थिती आहे. मला तर असं वाटतंय कुठलीही गोष्ट महाराष्ट्राच्या सरकारनं घोषित केलेली असेल किंवा केंद्र सरकारने घोषित केलेली असेल, प्रसार माध्यमांनी बातम्या अशा येतात की धनंजय मुंडे साहेबांनी अमुक केल्यामुळं हा प्रश्न या ठिकाणी धसाच लागतोय. फार ठिकाणी बातम्या अशा प्रकारे येतात, फक्त त्यांची एकच बातमी द्यायची राहिली असं मला बोलताना हे शब्द वाईट वाटतो, पण हे बोलणं आज भाग आहे. एकच बातमी राहिली की दुसऱ्याच्या घरी मूल जन्मले ते सुद्धा माझ्यामुळे जन्मले, एवढीच फक्त त्यांची बातमी द्यायची राहिलेली. बाकी सगळ्या बातम्या देऊन कृषी मंत्री या पदासाठी ते सपशेल फेल झालेले आहेत. त्यांनी नैतिक जबाबदारी त्यांनी नैतिक जबाबदारी राखून त्यांना मंत्रिपदाचा, कृषी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा, हीच आमची कृती समितीची यानुसार मागणी आहे. आणि बैलगाडी मोर्चा, ट्रॅक्टर मोर्चा हा सुरुवात आहे. ह्याच्या पाठीमाग पत्रकार बंधूंना कुठलंही राजकारण नाहीये, ही सुरुवात आहे. आज माझा माझ्या शेतकऱ्याच्या घरातलं दोन वर्षापासून तो सोयाबीन जशा तसं आहे, त्या सोयाबीनला भाव मिळत नाही, फक्त घोषणाबाजी होते. आज निवडणूक डोळ्यासमोर ठेवून काय झाली घोषणा, फक्त तीनच महिने सोयाबीन खरेदी केल्या जाईल.
त्याच्या सखोल अभ्यासात गेल्यानंतर खूप विचित्रपणा आहे. त्यामुळे आपण सर्वांनाच विनंती, या राजकारणाचा कुठलाही संबंध याच्याशी जोडू नका. शेतकऱ्याचे कळीचे प्रश्न आणि मूळ प्रश्न ह्या निवडणुकीपुरतेच नाही, तर ही संघर्ष समिती कायमस्वरूपी हे प्रश्न हाताशी घेऊन शेतकऱ्याच्या प्रश्नावर लढाई करेल.
राजकारण नाही म्हणतात तुम्ही, पण निवडणुका डोळ्यासमोर आहे आणि निवडणुका डोळ्यासमोर शेतकऱ्याचा उठाव होते, पण त्याच्यामध्ये राजकारण कुठं ना कुठं आलं.
निवड निर्णय का नाक दाबलं की तोंड उघडत असतं असं म्हणतात. निवडणुकीच्या पुढे पुढाऱ्यांचं नाक दाबलं की ते त्यांचं तोंड उघडतं आणि आशा असते शेतकऱ्याला की याच काळामध्ये पदरात काहीतरी पडतं, हे पाहिलेलं आहे अनेक वेळा शेतकऱ्यांनी, आणि म्हणून यावेळेस आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. याला राजकीय भूमिका आहे.
बापू, खरं तर तुम्ही भाजपमध्ये आहात, डायरेक्ट तुम्ही मागू शकता, पंकजा मुंडेकडे हा विषय मांडू शकता.
हो
तुम्हाला पत्रकार परिषद घ्यायची वेळ आली भाजपच्या.
हा नाही, मग मी पत्रकार परिषद घ्यायलेलो नाही. पहिली गोष्ट, मी पत्रकार परिषद ही समितीने घेतली. खुलासा मी असा केला की सगळ्याच पक्षामध्ये शेतकरी विरोधी नेतेही आहेत, कार्यकर्ते आहेत, आणि सगळ्याच पक्षामध्ये शेतकऱ्यांच्या बाजूचे कार्यकर्ते आणि नेतेही आहेत. म्हणून सर्व पक्षीय ही समिती आम्ही निर्माण केली. आमची ती भूमिका आहे की कुठलंही सरकार, हेच नाही सगळ्याच सरकारनी असं केलेलं आहे आणि आता हेही सरकार असं करत आहे. त्याच्या बाबतीत व्यक्तिगत पातळीवर अच्युत गगने म्हणून प्रयत्न केलेले आहेत मी, आणि त्याची शिफारस शिंदे साहेबांच्या ह्याच्यावर जाऊन केंद्रातून मंजुरी आणून ते जे खरेदी केंद्राची घोषणा केली त्याच्याबद्दल मी अभिनंदन केले बोलताना. आम्ही व्यक्तिगत पातळीवर प्रयत्न केलाय, तो नाही अशातला भाग नाही.
भाजप सरकार अपयशी, भाजप सरकार अपयशी झालंय सगळा या दुष्काळ वगैरे या परिस्थितीला.
सरकार अपयशी का शेतकरी अपयशी आहे याची आम्हाला खात्री आहे. अनेक सरकार आले सत्तर वर्षामध्ये, पण शेतकरी ज्या अर्थी आत्महत्या करतोय त्याचा अर्थ असा की या सगळ्याच देशातल्या सरकारांमुळे या देशातला शेतकरी अपयशी झालेला आहे.
कोण आहे सांगा ना, कोण कोण
सरकार अपयशी झाले का तुम्ही सगळे तपासा. आम्ही अपयशी म्हणजे सरकार अपयशी झालेलं आहे.
परळीमधून कृषी परळीमधून कृषी मंत्र्याच्या विरोधामध्ये हा लढा उभारला जातोय का? नेमकं कृषी मंत्री बीड जिल्ह्याचे आणि परळीचे असताना देखील परळीकरांना काहीच मिळालं नाही का आणि त्यामुळे हा रोष आहे का?
कुठल्याही नेत्याच्या विरोधात हा लढा नाही.
नाही नाही खरंच आहे बापू, आता परभणीला विमा मिळाला आहे, धाराशिवला मिळाला आहे आणि इथं मिळत नाही.
ऐका, अरे ते ठीक आहे, पण ती आपली मागणी आहे, ती आपल्या पदरात पाडून घेण्यासाठी आहे, असा गैरसमज करून घेऊ नका.
कृषी मंत्री महिना झाला परभणीला मिळाले.
या ठिकाणी हा या ठिकाणी ज्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की बीड जिल्ह्यामध्ये अठराचा विमा मिळत नाही, एकोणीसचा विमा मिळत नाही, तेवीसचे अग्रिम म्हणलं तरी पन्नास टक्के मिळत नाही, कुठली यादी कुणाला दाखवत नाहीत.
नाही नाही, त्यांनी प्रश्न असे विचारलेले आहेत.
मग हे कृषी मंत्री तर बीड जिल्ह्यातले महाराष्ट्राचे कृषी मंत्री आहेत. मग त्यांनी हा प्रश्न शेतकऱ्याचा, या शेतकऱ्याला कुठली जात नसते आणि कुठला पक्ष नसतो, आम्ही सगळे शेतकरी आहेत. आम्हाला ज्या ठिकाणी हे अनुदान मिळायचे इथं गेलं कुठंच दुसरेच प्रश्न सुरू झालेले आहेत. त्याच्यामुळे आम्हाला या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये म्हणजे परभणीला मिळतो, लातूरला मिळतो, बाकीच्या आम्हाला का मिळत नाही? का बीड जिल्ह्याला पीक विमा मिळत नाही? का परळीला मिळत नाही?
हटकून मग ते जसं वाघमोडे साहेब हटकून हे दिल्ली करता का शेतकरी तुम्ही?
आमचा रोष आहे त्यांच्यावर.
आमचा रोष आहे त्यांच्यावर.
हा विषय असा आहे बरं का, एक मिनिट.
तो रोष या मोर्चाच्या माध्यमातून पुढे येणार आहे का, नेमकं कशा पद्धतीने असू शकतो?
नाही, मोर्चा तर ही एक प्राथमिक स्वरूप आहे, याचं प्रचंड वेगळं म्हणजे स्वरूप एकदा जर उग्र धारण केलं तर उग्र धारण केलं तर मग कवरही याचा
मोर्चा निघतो याचा अर्थ रोष आहेच आहे, म्हणूनच मोर्चा निघतोय.
नाही नाही मोर्चे आपण कशासाठी काढतो?
होणार.
लक्ष वेधण्यासाठी काढतो ना.
हा,
आणि तुम्ही बघा, आंदोलन हे सगळ्या गोष्टी सरकारच्या विरोधामध्ये. आता तुम्ही संबंध महाराष्ट्रामध्ये बघा, ज्यांच्या त्यांच्या मागण्या आहेत ते इलेक्शन जवळ आल्यानंतर ते करतात. परंतु तुम्हाला असं म्हणायचंय का ओला दुष्काळ हा आता पडला, शेतकऱ्यांना अडचण आता आली आणि शेतकऱ्यांना गरज आज शासनाच्या मदतीची आहे. इथं कशाचं राजकारण आलं, इथं कशाचा पक्ष आला, इथं कसलीच गोष्ट नाही, इथं फक्त आणि फक्त शेतकरी जात आहे. ते मग सरकारमध्ये कुणी आमच्यापैकी पक्षाचे लोक त्या सरकारमधले जरी ते पक्ष असतील तरी शेतकरी म्हणून आम्हाला त्याची गरज आहे आणि ती कळकळीनं आम्ही त्याची मागणी करतोय की तुम्ही शेतकऱ्यांना द्या. आम्हीही शेतकरी आहेत. सरकार कुठंतरी कमी पडत असेल तर सरकारला लक्ष वेधण्याचं काम ह्या आंदोलनातून असतं आणि हे शेतकऱ्याचं आंदोलन आहे. आणि लक्ष वेधून आम्हाला शेतकऱ्यांना मदत करा ही मायबाप सरकारला आमची विनंती आहे आणि ती विनंती करण्याचा अधिकार आम्हाला शेतकरी म्हणून आहे. इथं कुठे पक्ष आला, इथं कुठे इलेक्शन आलं? ओला दुष्काळ आता पडलाय, पाऊस आता झालाय दोन चार महिन्यात आणि आज गरज आणि निकडत्या पैशाची शेतकऱ्यांना आजच्या स्थितीला आहे. आणि म्हणून हे बाकीच्या गोष्टी करण्यापेक्षा तुम्हाला सरकारला ताबडतोब शेतकऱ्यांना कोणती मदत देऊ शकतात ती तुम्ही जी डिक्लेअर केली ती मदत तुम्हाला मिळू शकते आणि ती आम्हाला द्या, हे आमचं म्हणणं आहे. बाकीच्या आणखीन ह्या ओला दुष्काळाचं सर्वे करणं ते तुम्ही डिक्लेअर करणं त्याला वेळ लागेल. म्हणून मायबाप जनतेला शेतकऱ्यांना तुम्ही मदत करावी अशी आमची सर्वांची विनंती आहे.
या ठिकाणी सर्वांचे आभार, धन्यवाद.
दुसरी पत्रकार परिषद घेतल्याबद्दल आभार.